आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अकोळ येथून मायलेकी बेपत्ता. मूळगाव होतनहळ्ळी, तालुका शेगाव, जिल्हा हावेरी ही महिला मुलीसह माहेरी अकोळ, तालुका निपाणी येथून बेपत्ता झाल्याची फिर्याद तिचे वडील अजित गावडे यांनी निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकात दिली आहे. कांचनगंगा मंजुनाथ हेगन्नावर, वयवर्ष 23 व मुलगी सई मंजुनाथ हेगन्नावर, वयवर्ष 1.5 वर्ष असे बेपत्ता झालेल्या मायलेकींचं नाव आहेत. कांचनगंगा ही गेल्या काही दिवसापासून आपल्या माहेरी अकोळ येथे आली होती. दिनांक 21 रोजी सकाळी 11 वाजता मुलीसह शेताकडे जातो असं सांगून ती बाहेर पडली होती. ती घरी परतलीच नाही. दरम्यान घरच्यांनी शोधाशोध केली, परंतु ती आढळून आली नाही. कांचनगंगाचे वडील अजित गावडे यांनी याबाबत निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकात शनिवारी फिर्याद दिली आहे. याबाबत कुणाला माहिती मिळाल्यास त्वरित निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकाशी संपर्क करावा, असं आवाहन निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवराज नायकवडे यांनी केलं आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.